बातमीपत्र सविस्तर पाहूया. बातमी आहे नवी मुंबईमधून. नवी मुंबईमध्ये कंत्राटी कामगारांचं आजपासून कामबंद आंदोलन सुरू आहे. आजपासून नवी मुंबईकरांची कचरा कोंडी होणार आहे. घनकचरा विभागातील कर्मचाऱ्यांकडून आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. कोपरखैरणे डम्पिंग ग्राउंडमध्ये गाड्या रोखत कामगारांनी घोषणाबाजी सुरू केली आहे. समान काम समान वेतन या मागणीसाठी कंत्राटी कामगारांचं आजपासून कामबंद आंदोलन सुरू आहे. पालिका दखल घेत नसल्याचं आजपासून कामबंद आंदोलन त्यांनी सुरू केलेलं आहे. पालिका दखल घेत नाहीयेत असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळं आजपासून हे कामबंद आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. नवी मुंबईमध्ये कामगारांचं हे आंदोलन सुरू आहे. पालिका दखल घेत नसल्यानं आजपासून त्यांनी आंदोलन सुरू केलंय. कविता लोखंडे आपल्या प्रतिनिधी फोन लाईनद्वारे जोडले गेलेले आहेत. कविता, या कामगारांच्या नेमक्या मागण्या काय आहेत आणि आजपासून त्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे, मात्र पालिका दखल घेत नाहीये, यामागचं काही कारण समोर आलंय का?
नक्कीच श्रेयस, नवी मुंबई महानगरपालिका ही स्वच्छ सर्वेक्षणामध्ये महाराष्ट्रात पहिली आली असली तरी देखील याच नवी मुंबई महानगरपालिकेचे कंत्राटी कर्मचारी हे गेल्या अनेक वर्षांपासून समान काम समान वेतन हीच मागणी करताना आपल्याला पाहायला मिळतात आणि ही मागणी जी आहे नवी मुंबई महानगरपालिका याकडे लक्ष देत नसल्याने जे आहे ते आजपासून या कंत्राटी कामगारांनी जे आहे त्या आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. काम बंद आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि सर्वात प्रथम जे आहे या कर्मचाऱ्यांकडून जे आहे घनकचरा विभागातील कर्मचाऱ्यांकडून या आंदोलनाला सुरुवात करण्यात आलेली आहे. कोपरखैरणे डम्पिंग येथे ज्या कचऱ्याच्या गाड्या ज्या आहेत त्या पार्क केल्या जातात त्या आज अडवण्यात आलेल्या आहे आणि कामगारांनी या संदर्भात जोरदार घोषणाबाजी देखील केलेली आहे. एकंदरच नवी मुंबई महानगरपालिका या कंत्राटी कामगारांच्या समितीला आज यापुढे आज किंवा यापुढे जे आहे ते बैठकीसाठी बोलवणार का, त्यांचे प्रश्न मार्गी लावणार का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. श्रेयस,
अगदी धन्यवाद कविता, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.